पंढरपुरातील विठ्ठल मंदिराचे पावित्र्य धोक्यात! मंदिरात पान, तंबाखू, गुटखा खाऊन थुंकतात - गणेश अंकुशराव.
बघा बघा विठ्ठल मंदिर बघा, मावा गुटखा खाऊन थुंकतात, याची चौकशी झाली पाहिजे. बघा, धार्मिक भावना दुखवणारी घटना आहे, त्या पंढरपूरचं नाव कमी करणारी घटना आहे. मंदिरात डायरेक्ट थुंकतात, पान मावा गुटखा खाऊन. ही बघा तुम्ही, हा हे थांबलं पाहिजे. झूम करून दाखवा त्यांना. बघा तुम्ही काय करते शासन, कुठे गेले सदस्य, बघा, लक्ष घाला. नाहीतर आम्हाला आंदोलन करावं लागेल, जन आंदोलन, वारकऱ्यांना घेऊन सोबत भव्य दिव्य आंदोलन करावं लागेल. बघा, चला इकडे दाखवा चल. मला दाखवा, मला दाखवा. बघा, विठ्ठल मंदिरात थुंकलेलं आहे, मावा गुटखा खाऊन. बहुतेक कर्मचारी थुंकतात का, यांची चौकशी झाली पाहिजे. पवित्र विठ्ठलाचं मंदिर आहे, इथं थुंकण्याचं चालू आहे. दाखवा मंदिर सगळं. मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत आणि इथं सगळा गुटखा मावा तंबाखू खाऊन इथं थुंकलं जातंय. इथले कर्मचारी थुंकतात का येणारा भाविक थुंकतोय, ही सुद्धा मंदिर समिती लक्ष देत नाही. आणि जे कोण इथं थुंकतंय त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं सदस्य लोक आहेत, दिवसभर मंदिराभोवती घराघरा फिरतात, ऑफिसमध्ये 24 तास बसतात. त्या सदस्य लोकांचं काम नाही का इथं थुंकल्यात, काय झाले मंदिराचं, काय झाले हे बघायचं काम नाही का? इथं अक्षरशः पान तंबाखू गुटखा मावा खाऊन इथं विठ्ठलाच्या समोर, विठ्ठलाच्या मंदिरात थुंकलं जातंय. रुक्मिणी माता आहे, म्हणजे ही वारकऱ्याच्या श्रद्धेची विटंबना आहे आणि भाविकाच्या भावना दुखवणारी घटना आहे. मंदिर समितीनं व शासनानं व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि ही अशी जी विठ्ठल मंदिराची विटंबना चाललेली आहे.